नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला उपवासाचा बटाट्याचा चिवडा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं 3 बटाटे घेतलेले आहेत. ज्या बटाट्यांची साल पातळ असते असेच बटाटे घ्यायचे आहेत. त्याची साल काढून मी पाण्यात ठेवलेले आहेत, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. आणि एक एक बटाटा करून हे बटाटे मी खिसणीवर खिसून घेणार आहे. हे पहा, खिसणीवर या बटाट्याचा मी लांबसडक असा किस काढून घेतला आहे. आता परत हा बटाट्याचा किस पाण्यात टाकून घ्यायचा आणि 4-5 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत खिसामध्ये पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत बटाटा स्वच्छ धुवायचा आहे, म्हणजे त्यातला स्टार्च निघला जातो. हे बघा, अशा प्रकारे हा बटाट्याचा किस मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि या किसातलं पाणी सगळं पिळून मी हा एका ताटात काढून घेतला आहे. आणि हा किस मी आता घरातच सावलीलाच 15 ते 20 मिनिट सुकवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक कॉटनचा कपडा टाकून घेतला आहे आणि त्याच्यावर हा बटाट्याचा किस थोडा सुट्टा सुट्टा करत असा सगळा पसरून घेणार आहे. हा किस पूर्णपणे सुकवायचा नाही, तळताना हाताला थोडासा ओलसर लागला पाहिजे असा सुकवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हा किस मी पसरून घेतला आहे. आता याला मी 15 ते 20 मिनिट असाच ठेवून देते. हे पहा, 15 ते 20 मिनिटानंतर अशा प्रकारे हा किस सुकलेला आहे. थोडासा हाताला ओलसर असा लागतोय. आता मी कढईत इथं तेल गरम करायला ठेवले. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे हा किस ओलसर असल्यामुळे जास्त तापलेल्या तेलामध्ये हा चांगला तळला जातो. हे पहा, तेल छान असं तापलंय. आता मी याच्यात हा किस टाकून घेते. थोडा थोडा करत हा किस टाकून तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान तळला जातो. गॅसची फ्लेम थोडीशी मध्यमच ठेवायची. हा एवढाच किस तळायला 3-4 मिनिट सहज लागतात, म्हणजे छान कुरकुरीत झाल्यानंतरच हा तेलाच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा कुरकुरीत हा किस तळला आहे. आता मी हात बाजूला काढून घेते. आणि अशाच प्रकारे बाकीचा राहिलेला पण सगळा किस मी तळून घेते. हे पहा, इथं सगळा किस मी तळून घेतला आहे. अगदी कुरकुरीत असा हा बटाट्याचा किस झालेला आहे. आता त्याच तेलात मी अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. शेंगदाणे पण छान लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत.
हे पहा, असे शेंगदाणे पण मी तळून घेतलेत. आता त्याच तेलात मी थोडेसे काजू पण तळून घेते. काजू पण लालसर रंगावर तळून घ्यायचे. हे पहा, इथं काजू पण मी असे तळून घेतलेत. आता इथं मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या पण तळून घेते. हा चिवडा मी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यात काढून घेतला आहे आणि त्याच्यात ह्या तळलेल्या सगळ्या वस्तू टाकून घेतल्या. आणि आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि हा चिवडा चवीला गोड असतो, त्यामुळे अंदाजे 2 चमचे मी याच्यात पिठी साखर टाकून घेणार आहे. आणि आता छान असा हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला मीठ आणि साखर सगळीकडे लागली जाईल. हे पहा, खूपच टेस्टी आणि कुरकुरीत असा आपला हा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही पण अशा पद्धतीने उपवासाला हा बटाट्याचा चिवडा नक्कीच बनवून बघा. अगदी कमी वेळेत विकत जसा बटाट्याचा चिवडा मिळतो अगदी तसाच हा चिवडा तयार होतो आणि चवही तशीच लागते. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.